नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Flavourful Kitchen मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आज आपण bhogi chi bhaji बनवणार आहोत. भोगी ही मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येते आणि मकर संक्रांती हा वर्षातील पहिला सण असतो. डिसेंबर आणि जानेवारीमध्ये थंडीच्या दिवसामध्ये खूप वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या येतात आणि ह्या सगळ्या वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या एकत्र करून आपण bhogi chi bhaji बनवतो. तर ह्या भाजीमध्ये फळभाज्या, पालेभाज्या, शेंगभाज्या वापरून आपण bhogi chi bhaji बनवतो. चला तर मग सुरू करूया. तर मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत bhogi chi bhaji बनवण्यासाठी. तर इथे मेथी आहे, घेवडा, मटार, गवार, वालपापडी आणि फरसबी. फरसबी म्हणजे बीन्स. आणि हे गाजर आहे, एक टमॅटो आणि एक वांग आहे. इकडे पालक चिरून घेतलं आहे, एक बटाटा, एक बारीक चिरलेला कांदा, कांद्याची पात, कोथिंबीर, इथे खोबरं, लसूण आणि आल्याचं आपण वाटण बनवणार आहोत ते आहे. आणि इथे पांढरे तीळ, खसखस, जिरं, धणं आणि 2 लाल मिरच्या हे सगळं मी भाजून घेतलेलं आहे याचं. आणि ह्या दोन्हीचं आपण एक वाटण बनवून घेणार आहोत. तर आपण इथे याचं अगोदर वाटण बनवून घेऊया. हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढूया. याच्यामध्येच खोबरं, लसूण आणि आलं घालूया. तर हे आपलं वाटण तयार झालेलं आहे. ओके, कढईमध्ये तेल गरम झालं आहे, तर आपण याच्यामध्ये मोहरी घालूया.
थांब.
ह्याच्यामध्ये आपण कांदा घालूया. कांदा आपला परतलाय. आता याच्यामध्ये आपण तयार केलेलं आपलं वाटण घालणार आहोत.
मसाला आपला व्यवस्थित परतला आहे. याच्यामध्ये आपण मसाले घालूया. हळद, धने पावडर, लाल मिरची पावडर आणि हा गरम मसाला आणि हा आमचा घरगुती साठवणीचा मसाला 2 चमचे. मसाले व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि व्यवस्थित ना याला भाजून घेऊया, म्हणजे मसाल्याचा कच्चापणा जाईल. मसाला आपला व्यवस्थित भाजला गेला आहे, तेल पण सुटलं आहे कडेनी. आता आपण याच्यामध्ये आपल्या भाज्या टाकून घेऊया. याच्यामध्ये बटाटा जरा धुवून घेते. आता आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेऊया. त्याच्यामध्ये वांग, बटाटा, गाजर, मटार, गवार, बीन्स, घेवडा, वालपापडी. पालेभाज्या नंतर घालणार आहोत. अगोदर फळभाज्या अगोदर आणि शेंगभाज्या अगोदर शिजवून घेऊया. भाज्या व्यवस्थित एकदम मिक्स करून घेऊया. भाज्यांना मसाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे आणि एक थोडंसं झाकण ठेवून थोडंसं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. याच्यानंतर आपण पालेभाज्या घालणार आहोत. पालेभाज्या आत्ताच घालायच्या नाही आहेत. 5 मिनिटांनंतर आपली भाजी व्यवस्थित शिजली आहे थोडीशी. आता याच्यामध्ये आपण पालेभाज्या टाकून घेणार आहोत. तर याच्यामध्ये पालक, मेथी आणि कांद्याची पात घालूया आणि मिक्स करून घेऊया. भाज्या मिक्स करून झाल्या की याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी घालणार आहोत. आता याच्यामध्ये आपण मीठ घालून घेऊया आणि मिक्स करून घेऊया. खूप छान वास येतोय भाजीचा. bhogi chi bhaji मला खूप आवडते. आणि बघा, या सगळ्या भाज्या आपल्याला वर्षातून म्हणजे वर्षभर मिळत नाहीत ना ह्या भाज्या. तर या सगळ्या भाज्या एकत्र करून खाल्ल्यामुळे आता थंडीच्या दिवसामध्ये ना शरीराला उष्णताही मिळते. त्यामुळं खायला भाजी ही पौष्टिक असते. बाजरीच्या भाकरीसोबत भाजी खायची असते, सोबत राळाचा भात असतो, मूगडाळीची खिचडी, कढी.
आता याच्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. मिक्स करून घेऊया पाणी घालून आणि याला शिजत ठेवूया. आपली भाजीला छान उकळते आपली भाजी आणि 10 मिनिटात आपली भाजी तयार होईल. झाकण ठेवून बारीक गॅसवरती आपली भाजी शिजू देऊया. तोपर्यंत आपण बाजरीची भाकरी तयार करून घेऊया. चला, आपण आता बाजरीची भाकरी करून घेऊया. त्यासाठी बाजरीचं पीठ घ्यायचं एका ताटामध्ये. भाकरी तर सगळ्यांना येतच असणार आहे, येतेच भाकरी सगळ्यांना, तरीही मी बनवते भाकरी. त्याच्यामध्ये मीठ घालून घेऊया आणि कोमट पाणी घालून पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंसं पाणी घालायचं, जास्त एकदाच पाणी घालायचं नाही. पीठ आपलं भाकरीचं झालंय मळून. आता आपण भाकरी करूया. ह्याच्यातलं एक उंडा तोडून घेऊया आणि भाकरी करूया. तुम्ही परातीमध्ये पण करू शकता. पोळपाटावरती थोडंसं पीठ घालून त्याच्यावरती ठेवायचं. हाताला सुद्धा पीठ लावून घ्यायचं आणि भाकरी थापून घ्यायची. गॅस बंद झाला वास यायला. तीळ असलेली बाजू खाली टाकायची आणि याच्यावरती पाणी लावून घेऊया. पाणी सुटलं.
भाजी आता परतून बघूया. भाजी झाली की नाही चेक करून बघूया. एक बटाटा दाबून बघायचा तर शिजलेला आहे. भाजी आपली शिजलेली आहे व्यवस्थित. तर आपण आता काढून घेऊया. तर याच्यावरती आपण कोथिंबीर टाकूया आणि सर्व करूया.